नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. निकालाला आता अवघे चोवीस तास उरलेले आहेत आणि नेमकं महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. खरं तर जर फ्रॅक्चर्ड मॅन्डेट आलं, कोणालाच बहुमत मिळालं नाही आणि काही आमदारांची गरज पडली तर पुन्हा एकदा रिसॉर्ट पॉलिटिक्स महाराष्ट्रामध्ये सुरू होऊ शकतं अशी शक्यता देखील वर्तवली जाते आणि अनेक पक्षांकडनं तशीच तयारीसुद्धा सुरू केलेली आहे. या सगळ्यामध्ये आता अनेक जे सर्वे आहेत त्यांचे वेगवेगळे पोल येत आहेत, नेमकं महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येईल याच्याबद्दलचे अंदाज वर्तवले जात आहेत. या सगळ्यामध्ये आता टुडेज चाणक्य या संस्थेने सुद्धा एक पोल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खास करून ज्या जात समूहांचं राजकारण गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, ते समूह नेमकं कोणाच्या बाजूने उभे आहेत, ते समूह महायुती का महाविकास आघाडीच्या बाजूने उभे आहेत याच्या संदर्भातला एक अंदाज त्यांनी घेतलेला आहे, या संदर्भातला त्यांनी सर्वे केलेला आहे. त्यामुळे हाच हा सर्वे नेमका काय आहे, कुठला समाज कोणाच्या बाजूने झुकलेला आहे आणि त्याचबरोबर या सर्वेमध्ये महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांना किती जागा दिलेल्या आहेत हे आपण समजावून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात. मी जसं म्हटलं की कुठला मेजर फॅक्टर राहिलेला आहे, म्हणजे आपण जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये manoj jarange फॅक्टर, मराठा आंदोलन, मराठा आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा राहिलेला होता आणि त्यामुळे तिथलं एक वातावरण वेगळ्या पद्धतीचं झालं होतं. दुसरीकडे संविधान बदलांची चर्चा सुरूच होती, त्याचबरोबर बटेंगे तो कटेंगे हा नारा भाजपकडनं दिला होता, त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये खास करून याच्याबद्दलचे वेगळं चित्र निर्माण झालं होतं. त्यामुळे हे समाज नेमकं कोणाच्या बाजूने उभे राहतात, संविधान बदलाच्या नॅरेटिव्हमुळे एस सी एस टी हा वर्ग असेल तो नेमका कोणाच्या बाजूने उभा राहतो, हे सगळे प्रश्न या निमित्ताने निर्माण झाले होते. त्यामुळे आपण आता बघूयात की कुठला समाज या टुडेज चाणक्यच्या पोलनुसार कोणाच्या बाजूने आहे, कुठला समाज कुठल्या बाजूने गेलेला आहे हे समजावून घेऊयात. आपण जर विच मराठा समाजाचा विचार केला तर भाजप म्हणजे महायुतीकडे अठ्ठेचाळीस टक्के हा समाज आहे तो महायुतीकडे राहील असे या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. तर काँग्रेसकडे अडोतीस टक्के हा समाज समाजाची मतं जातील असं या सर्वेचं म्हणणं आहे. काँग्रेस अर्थात महाविकास आघाडीकडे ही मतं जातील असं या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे मराठा मतं ही अठ्ठेचाळीस टक्के ही महायुतीकडे असतील आणि अडोतीस टक्के ही महाविकास आघाडीकडे असतील असं या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण जर विचार केला तर मराठा आंदोलनाचा इतका फटका या निवडणुकीमध्ये बसेल का असा हा प्रश्न आहे आणि या सर्वेच्या आकड्यांमध्ये तरी इतका फटका आत्ता तरी बसलेला आपल्याला पाहायला मिळत नाहीत. मराठा जी मतं आहेत ती अजूनही महायुतीच्या सोबत असल्याचं या सर्वेमधनं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता निकालामध्ये ह्याचं रूपांतर खरंच असं होतं आहे का हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु या सर्वेचा आपण जर ॲनालिसिस करायचा प्रयत्न केला, जो म्हटलं गेलं होतं, तर सर्वेमधनं मराठा मतं ही महायुतीसोबतच राहतील असं या सांगण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जसं मी सुरुवातीला म्हटलं की संविधान बदलांचा नॅरेटिव्ह होता, यावेळेस आपण जर बघितलं तर राहुल गांधींनी या सभांमध्ये सुद्धा पुन्हा एकदा संविधानाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्याला भाजपने काउंटर केलं होतं. शेड्यूल कास्ट जो समाज आहे तो महायुतीकडे एकोणपन्नास टक्के असेल असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे, तर काँग्रेसकडे पस्तीस टक्के शेड्यूल कास्ट समाज असेल असं सुद्धा या सर्वेमध्ये म्हणण्यात आलं. त्यामुळे शेड्यूल कास्ट समाजसुद्धा मोठ्या प्रमाणावर हा महायुतीसोबत राहील या निवडणुकीमध्ये असंच या सर्वेमधनं म्हटलेलं आहे. आता त्याच्यानंतरचा महत्त्वाचा फॅक्टर होता तो म्हणजे मुस्लिम फॅक्टर. बटेंगे तो कटेंगेचा नारा देण्यात आला होता, एक हे तो सेफ हेचा नारा दिला होता. त्यामुळे जातीय ध्रुवीकरण झालंय का, धार्मिक ध्रुवीकरण झालंय का असं अनालिसिस अनेक पत्रकारांकडनं व्यक्त करण्यात आलं होतं. आणि हे झालं असेल तर मग मुस्लिम मतं ही नेमकी कोणाच्या बाजूने जात आहेत हा देखील प्रश्न होता. सरप्रायझिंगली याच्यामध्ये आपण बघितलं तर मुस्लिम मतं ही केवळ आठ आठ टक्के ही महायुतीच्या बाजूने असल्याचं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे, तर पंच्याहत्तर टक्के मतं ही महाविकास आघाडीच्या बाजूने असतील असं सुद्धा या सर्वेमध्ये म्हणलेलं आहे. त्यामुळे मुस्लिम मतं या सगळ्यामध्ये या निवडणुकीमध्ये एक्स फॅक्टर असतील असं सुद्धा या सर्वेच्या माध्यमातून आपण म्हणू शकतो. त्यामुळे हा एक मोठा फॅक्टर, मोठा मतदार हा महाविकास आघाडीच्याच बाजूने उभे असल्याचं या सर्वेमधनं समोर आलं आहे. त्यामुळे त्यानंतर आपण बघतोय की शेड्यूल ट्राय शेड्यूल ट्राईब हा जर बघितला तर महायुतीच्या बाजूने एकोणपन्नास टक्के शेड्यूल ट्राईब हा समाज उभा असल्याचं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे, तर काँग्रेसकडनं म्हणजे महाविकास आघाडीकडनं चौतीस टक्के हा समाज उभा असल्याचं सुद्धा आपल्याला या सर्वेमधनं पाहायला मिळते. अर्थात शेड्यूल कास्ट असेल किंवा शेड्यूल ट्राईब असेल हे सुद्धा मोठ्या प्रमाणावर महायुतीसोबतच राहण्याचा त्यांनी विचार केलेला आहे असं या सर्वेमधनं म्हटलेलं आहे. आता त्यानंतरचा एक महत्त्वाचा फॅक्टर राहतो तो म्हणजे ओबीसी मतांचा. manoj jarange पाटील यांनी जेव्हा मराठा आरक्षणासंदर्भातलं आंदोलन पुकारलं त्यानंतर आपण बघतो की ओबीसी समाजाने सुद्धा ठिकठिकाणी आंदोलनं केली, त्या संदर्भातलं त्यांनी त्यांचे विचार मांडले. त्यामुळे दोन फरक पडले होते का असं सुद्धा म्हटलं गेलं होतं. मराठा समाज एकीकडे, ओबीसी समाज एकीकडे विभागला गेला आहे का असे सुद्धा अंदाज वर्तवले जात होते. ओबीसी समाज जर या सर्वेच्या माध्यमातून बघितलं तर पन्नास टक्के ओबीसी समाज हा महायुतीच्या बाजूने उभा असल्याचं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे आणि केवळ बत्तीस टक्के समाज हा महाविकास आघाडीच्या बाजूने उभे असल्याचं या सर्वेमधनं सांगण्यात आलेलं आहे. अर्थात ज्या पद्धतीनं हे आंदोलन उभी राहिली होती त्यामुळे मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज हा कॉन्सोलिडेट झालेला आहे आणि तो आता महायुतीच्या बाजूने उभा असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे अनेक नेते असतील हे सातत्याने ओबीसी समाजाच्या बाजूने वक्तव्य करत होते, त्यांच्या आंदोलनात त्यांनी भेटीसुद्धा दिल्या होत्या. त्यामुळे एक गठ्ठा मतं मोठ्या प्रमाणात हा समाज हा महायुतीसोबतच राहील असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. हे झालं कास्ट वाईज म्हणजे कशा पद्धतीनं वोटिंग असेल याच्या संदर्भातलं. आता नेमकं महाराष्ट्रामधलं ओव्हरऑल चित्र कसं असेल हे सुद्धा अगदी थोडक्यात समजावून घेऊयात. महायुतीला टुडेज चाणक्य या सर्वेनुसार महायुतीला एकशे पंच्याहत्तर जागा मिळतील असे या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे आणि त्यांचा वोट शेअर हा जवळजवळ पंचेचाळीस टक्के असेल असं सुद्धा या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीला एकशे शंभर जागा मिळतील, दहा अकरा जागा इकडे तिकडे होतील असं सुद्धा या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे आणि त्यांचा वोट शेअर असेल हा एकोणचाळीस टक्के. आणि अदर्स इतर पक्ष म्हणजे मनसे आहे, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष आहेत, इतर जे सगळे मिळून जर बघितलं तर त्यांच्या जवळजवळ तेरा जागा येतील असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे आणि त्यांचा वोट शेअर हा सोळा टक्के असेल असं सुद्धा या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे जर मी मगाशी जसं सुरुवातीला म्हटलं की फॅक्चर्ड मॅन्डेट असेल आणि काही अपक्षांची इतर पक्षांची मदत पडली तर त्याचा मोठ्या पद्धतीनं आपण बघतो की महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल वापर करण्याची शक्यता आहे. जर तेरा प्लस जर अपक्ष आणि इतर छोट्या मोठ्या पक्षांचे आमदार निवडून आले तर ते नेमके कोणाच्या बाजूने जातात हे देखील पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. अर्थात हा होता टुडेज चाणक्यचा पोल. तुम्हाला या पोल संदर्भात काय वाटतं, हा जो सर्वे केला आहे त्याच्या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. पाहत राहा मुंबई.